Lovely students, today we are going to learn action words. Today we are going to learn
action words.
आज आपण ॲक्शन वर्ड शिकणार आहोत. मी जशी कृती करन तशी पाहायची, मी जसे शब्द बोलन ते ध्यान देऊन ऐकायचे आणि त्याप्रमाणे कृती करायची. Okay? I am reading. I am reading. I am writing. I am writing. I am eating. I am eating. I am washing my hands. I am washing my hands. I am drinking tea. चहा पिण्यापूर्वी आपण काय करतो? फुंकर मारतो त्यावर, म्हणून असा कप धरतोय मी आणि पिण्याची ॲक्शन करतोय नाही. I am drinking tea. I am drinking tea. I am sleeping. I am sleeping. I am running. I am running. I am jumping. I am jumping. I am walking. I am walking. I am singing. I am singing. I am dancing. I am dancing. I am dancing. I am sweeping the floor. Sweeping. Sweeping. म्हणजे झाडून स्वच्छ करणं फरशी, किंवा मग तुम्ही ब्रश वापरतो आपण किंवा तो पोचा वापरतो आणि त्यांनी फरशी स्वच्छ करणे. तुम्ही असं पण म्हणू शकता, I am sweeping the floor. I am sweeping the floor. I am sweeping the floor. म्हणा बरं.
I am sweeping the floor.
Sweeping.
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 I am opening the door.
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 I am closing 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 the door.
I am crying.
I am crying.
I am crying.
I am crying.
I am smiling.
I am smiling.
I am smiling.
I am smiling.
I am laughing. Ha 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 ha.
I am laughing. Ha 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 ha.
I am laughing. Ha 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 ha.
I am laughing. Ha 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 ha.
I am waving.
I am waving.
I am waving.
I am waving.
I am driving a car.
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 I am cycling.
I am cycling.
I am cycling.
I am cycling.
I am riding a motorcycle.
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 I am riding on a horse.
I am riding a horse.
घोड्यावर बसायचंय, घोड्यावर. मग आपण असं म्हणू शकतो, I am riding on a horse. अशी कृती केली तरी चालेल किंवा असं घोड्यावर बसल्याची कृती केली तरी चालेल. फक्त लक्षात ठेवा, रायडिंग ऑन अ हॉर्स म्हणजे घोड्यावर स्वार होणे. हा, रायडिंग ऑन अ हॉर्स. मग घोड्यावर तुम्ही बसल्यानंतर आपण त्या घोडा पळवत होता असं की नाही, तशी कृती केली तरी चालेल, नाहीतर मग अशी टांग मारून बसला तरी बी चालेल. तुम्हाला कोणती आवडती? कोणती आवडती सांगा. अशी. Okay. I am riding on a horse.
I am riding on a horse.
आलं लक्षात? I am riding on a horse म्हणा.
I am riding on a horse.
I am cutting.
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 अशा पद्धतीनं वेगवेगळे ॲक्शन वर्ड्स आपण सरावाने जास्तीत जास्त शिकू शकतो. हा, तुम्ही सुद्धा घरी अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आणि आपण आज जे शिकलोय ते घरी गेल्यानंतर आपल्या आईसोबत, बहिणीसोबत, भावासोबत खेळ खेळायचे तसे आणि ती कृती करून दाखवायची. कोण कोण करणार? बघा बरं का. ओके. हा, काही अडचण आली मला उद्या विचारायचं. ओके.
छान.